तुम्हाला सुद्धा असा प्रश्न कधी पडला आहे का की तिरुपती बालाजीच्या मंदिरामध्ये केसांचं दान का केलं जातं? तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. आंध्र प्रदेशामध्ये असणारं तिरुपती बालाजी मंदिर हे प्रचंड श्रीमंत मंदिर मानलं जातं. दररोज हजारो भाविक भारतातूनच नव्हे तर परदेशातून सुद्धा अनेक लोक इथे दर्शनाला येत असतात आणि दानधर्मही करतात, कारण अतिशय जागृत असं हे देवस्थान मानलं जातं. तिरुपतीच्या मंदिराची भव्यता आणि दिव्यता अचंबित करणारी आहे. आपल्या भारतामध्ये अनेक मंदिरांमध्ये वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे तिरुपतीच्या मंदिरामध्ये केस दान करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे. इथे केवळ पुरुषच नाही तर स्त्रिया सुद्धा आपले केस दान करतात. या मंदिरामध्ये सुमारे वीस हजार लोक रोज आपले केस दान करतात असं सांगितलं जातं. तिरुपतीच्या मंदिरात येऊन केसांचं दान केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हणतात. त्याचबरोबर जेवढे केसांचं दान आपण करू त्यापेक्षा दुप्पट अधिक तिरुपती बालाजी परत देतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामागे एक प्राचीन कथा आहे. तिरु म्हणजे लक्ष्मी आणि पती म्हणजे लक्ष्मीचे पती. अशा या तिरुपती बालाजी मंदिरातील मूर्ती ही भगवान विष्णूंच्या व्यंकटेश रूपात पाहायला मिळते. पुरातन कथेनुसार तिरुपती बालाजी हे लक्ष्मी मातेला शोधण्यासाठी निघाले होते. तिरुपती बालाजी हे लक्ष्मी मातेला शोधण्यासाठी का निघाले होते याचीही एक प्राचीन कथा आहे, तीही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुर्तास आपण ही कथा बघूया. तर लक्ष्मी मातेला शोधण्यासाठी निघाले असताना एके दिवशी ते खूप कंटाळले, दमले सुद्धा. दमले असल्याने एके ठिकाणी मुंग्यांच्या वारुळामध्ये ते आराम करू लागले. जिथे हे मुंग्यांचं वारुळ होतं तिथेच एक गोमाता रोज यायची आणि आपलं सर्व दूध त्या वारुळामध्ये अर्पण करायची. असं खूप वेळा झालं. एके दिवशी गाय चारणाऱ्या सेवकानं ते पाहिलं. तो क्रोधित झाला. त्याला खूप राग आला. रागाच्या भरात त्यानं त्याच्या जवळ असणारी कुऱ्हाड ही त्या गायीच्या दिशेनं भिरकावली. त्यावेळी गायीवर प्रचंड प्रेम करणारे बालाजी वारुळातून प्रकट झाले आणि त्यांनी तो वार आपल्या डोक्यावर झेलला. त्यांच्या डोक्याला जखम झाली आणि तेथील केसही तुटले. त्यानंतर पुढे त्यांची भक्त असणारी नीलाद्री हिला त्यांचं ते रूप पाहावेना म्हणून तिने बालाजींना आपले केस अर्पण केले आणि म्हणूनच तेव्हापासून laxmipati बालाजींना केस अर्पण करण्याची प्रथा चालू झाली. त्याचबरोबर केस हे शारीरिक सुंदरतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. असे असूनही त्याचा त्याग करणे म्हणजे पाप आणि चुकीच्या गोष्टींचा त्याग करणे असेही मानले जाते. तर जी व्यक्ती अशा प्रकारे केसांचा त्याग करून अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असेही वरदान तिरुपती बालाजीने दिले. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.